निधी
बाकी समज.
DPDC महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आमच्यावर. काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही सगळे या ठिकाणी खासदार या नात्याने, महापौर, माजी महापौर, नगरसेवक, माजी नगरसेवक, स्टँडिंग, माजी स्टँडिंग सगळे आम्ही पालकमंत्र्यांना या ठिकाणी विनंती केली की जी काही निधीची वाटप DPDCच्या माध्यमातून होते ती सरसमान सगळ्यांना मिळाली पाहिजे. त्याच्यामध्ये कोणतीही अनियमितता नसायला पाहिजे, पारदर्शक प्रमाणे ती झाली पाहिजे. कारण का आपल्याला सगळ्यांना माहिती की महापालिकेमध्ये एनकॅपच्या निधीमध्ये तफावत होती आणि जाणून बुजून या ठिकाणी विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधींना डावललेलं दिसून येत आहे. ते DPDCमध्ये नाही झालं पाहिजे म्हणून आम्ही आज विनंती केली पालकमंत्र्यांना. आणि हा आमच्यावर होत नाही अन्याय, हा सोलापूरच्या लोकांवर होतो. कारण का आपण सगळेजण आपल्या वॉर्डात, आपल्या मतदारसंघात निधी मागत असतो आणि तसं जर झालं तर सोलापूरच्या लोकांवर, आमच्यावर, विरोधी पक्षावर नाही, पण सोलापूरच्या लोकांवर खूप मोठा अन्याय हा सत्ताधाऱ्यांकडून होताना दिसेल. आणि म्हणून त्यांनी ही गोष्ट संवेदनशीलपणाने घ्यावी आणि सगळ्यांना सरसकट निधी समान वाटप महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतमध्ये व्हावी.
ताई, कुणीतरी महाविकास आघाडीच्या 2.5 वर्षाचा उल्लेख करताना सचिन दादांनी पण त्याचा उल्लेख केला.
नाही, ते त्यांना माहिती आहे की त्यावेळेस जे होते ते आता कुठे आहेत. आणि तसं त्या पद्धतीचं खालच्या पातळीचं राजकारण आम्ही कधीच नाही केलं. आणि जे त्यावेळेस होते आता ते त्यांच्यासोबत आहेत. त्यांनी जर ती त्यावेळेस चूक केली असेल तर ती चूक ह्यांनी करावी का? ह्याला राजकारण म्हणतात का? हा प्रश्न मला आहे.
आपल्या लोकांना नव्हे, आम्हाला सगळ्यांना पक्षपाती न करता,
तुम्ही आपलेच आहे ना, तुम्ही कुठं परके आहे?
तुम्ही आमचे
तुम्ही पण आपले आहे ना. तुम्ही असं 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 आपलं आणि टोपलं का करता तुम्ही?
पक्षपाती तुमचे लोक खालच्या सांगतात की भाजपाने प्रवेश केला,
तुमचे अरे बाबा, तुम्ही तुमचे आमचे का करताय अजून?
ऐकूया, तुमच्या समोरच आहे सर. मग तुम्हाला मिळेल तर पक्षपाती न करता खासदार साहेबांच्या निर्णयात आलोय.
हा.
खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे आलोय.
मी आपल्याला काय सांगितलं की तुम्ही आम्ही सगळे मिळून महाराष्ट्राचे नागरिक आहोत, सोलापूरचे नागरिक आहोत आणि तुम्ही नागरिकांची सेवा जनता ठरवते तेव्हा ठरवू आपण.
हेच आमचं म्हणणं आहे की पालकमंत्री हे पालकत्व घेतलेलं असतात, सगळ्यांचे आहेत, तर हा निधी समान निधी व्हावा.
आपण आपण पालक
अनियमितता नाही झाली पाहिजे. तर सगळ्या जसं इतर आमदारांना भेटताय तसं लोकप्रतिनिधी म्हणून खासदारांना भेटणं हे अनिवार्य आहे. आणि हे आतापर्यंत झालंय सोलापुरात. पालकमंत्री कोणत्याही पक्षाचे असू दे, आमदार कोणत्याही पक्षाचे असू दे, आम्हाला थोडंसं त्याच्यामध्ये तफावत वाटते. खरं ते बोलतात आता, कारण का आम्ही सगळे, सचिन भाऊ एक मिनिट, आम्ही सगळे लोकप्रतिनिधी आहोत, सगळे माजी आजी नगरसेवक, माजी आजी महापौर, माजी आजी स्टँडिंग, तर आमच्या सगळ्यांच्या वतीने मी विनंती करते की पालकमंत्री तर सगळ्यांना पारदर्शक खर्चाची समान बाबत करा. आम्ही आमच्या स्वतःसाठी नाही तर सोलापूरच्या लोकांसाठी, नागरिकांसाठी करत आहोत. आपण कृपया हा अन्याय आमच्यावर नाही पण
जो अन्याय झाला नाही, जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात, जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात अन्याय झाला म्हणायचं काही कारण नाही. DPDC निधी वाटपाचं काम चालू आहे, अजून वाटून संपलेला नाही, त्यामुळे आपल्या अन्याय झाला असं आपण डायरेक्ट म्हणणं चुकीचं आहे.
नाही साहेब,
मुळात
आमच्यावर नाही.
नाही, काय झालं, तुमची लिस्ट जे भारतीय जनता पार्टीचे आहे त्याची प्रमाण आता नाही साहेब, एनकॅप
मुळात तुमची ना आमची चालली.
एनकॅपचा निधी महानगरपालिकेत खूप मोठी अनियमितता होताना आम्हाला दिसते आणि म्हणून माननीय आयुक्त आणि प्रशासकांनी पण हे मान्य केलं आहे आणि त्याच्यामध्ये पण खूप मोठी तफावत आता मला तो विषय नाही, पण ते झालंय आणि ते ऑन ब्लॅक अँड व्हाईट आहे, ऑन रेकॉर्ड आहे. तर कृपया ह्या बाबतीत DPDC निधीमध्ये आपण संवेदनशील राहून आपण ते होऊ नका देऊ अशी मी
माझे मामा आहेत ताई, तुम्ही खासदार आहेत. ताई ताई ते माझे मामा ताई जर
प्रस्ताव पुढे दाखल आहे, फक्त प्रमाद आहे.
आता तुमच्या सोबतच आहेत.
ताईंचा शब्द दुरुस्त करत
आता तेव्हाच्या पालकमंत्री त्यांच्यासोबत आहेत की.
आता वाहत नाही.